नमो बुद्धाय, jaibhim. सगळ्यांचं स्वागत आहे मा आपल्या यूट्यूब चॅनलवर. जे काय अनुभव येत आहे न्यायाच्या लढाईमध्ये मी सगळं तुम्हाला शेअर करते. कारण पहिले लोक म्हणायचे भल्यानं कोर्टाची पायरी नाही चढायची पाहिजे, पण तसंच बाबासाहेबांची सुद्धा शिकवण आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार आहे आणि न्याय मागणं हा आपला अधिकार आहे. हां, तिथे जर आपली जर चूक राहत असेल तर आपण सजा भोगायलाच हरकत आहोत, पण आपली चूकच नाही आहे, मुळात आपल्या चांगुलपणाचा, आपल्या माणुसकीचा जर फायदा घेऊन आपलं जीवन जर उद्ध्वस्त होत असेल तर न्याय मागणं खूप गरजेचं आहे आणि तेच मी करत आहे. तर या न्यायाच्या लढाईमध्ये आज मला आठ दिवस झाले मी रस्त्यावर दरदर भटकत आहे, भर पावसामध्ये दिवस दिवस ओली राहत आहे, पोटात अन्नाचा कण नाही राहत आहे आणि वनवन भटकत आहे, या वकिलाकडे त्या वकिलाकडे, याचं सजेशन घे त्याचं सजेशन घे. वेळ ही बघून वकील लोक त्या गोष्टीचा फायदा घेतात, कारण का त्यांना ती परिस्थिती पटकन लक्षात येते का हा आणीबाणीचा वेळ आहे आणि यावेळेस आपण पाहिजे तेवढा पैसा आपण मागू शकतो आणि आपल्याला मिळू शकतो. मग त्यावेळी आम्ही तुमच्याजवळ राहू का नाही राहू, तुम्हालाच आणि त्यांच्याच्यानं काम हो का नाही हो, पण सुरुवातीला तुम्हाला पैशाची डिमांड करते आणि माझ्यासोबत तेच होत आहे. अमाऊंट जे माझ्या कल्पनेच्या बाहेर आहे एवढी अमाऊंट मागत आहे काम करायला, जे की आज माझ्या डोक्यावर छत नाही आहे. मोठ्या मुश्किलीनं तीन दिवस फिरून ही जी रूम आहे ही रूम मी बावीसशेत केली. काय करणार आहे, कारण का मा माझ्या डोक्यावर छत नव्हतं, कामं करायची आहे आणि फक्त मी त्यांना पाचशे रुपये दिले घरमालकाला आणि त्यांना सांगितलं का आता माझ्याजवळ पूर्ण ॲडव्हान्स द्यायला पैसे नाही आहे, जे काय आहे ते मी माझ्या अशा अशा प्रकारची अडचण आहे, त्याच्यामध्ये कशा प्रकारचं मला करता येते ते मी करत आहे. ॲक्सेप्ट केलं त्यांनी आणि हे माझ्या डोक्यावर एक छत मिळवून दिलं मला.
तीन दिवसापासून खायला अन्न नाही आहे, सोबत काम करायचे. न्यायाची लढाई लढताना हे दिवस येत आहे. मार्ग काढू तर काय काढू, कसा काढू? कारण का जोपर्यंत हातात पैसा नाही तोपर्यंत न्यायाची लढाई लढणं शक्य नाही. आज माझ्यावर ही कंडिशन आली का कोर्ट कचऱ्यात पैसा लावणं तर खूप दूर, घरमालकाला पूर्ण किराया आणि पोटाला खायलाही पैसे नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये मी न्यायाची लढाई कशी लढू आणि कोणापुढे मी हात पसरू की मला पैसे हवे या कामासाठी? नाही मागू शकत मी. आणि ही वेळ आणली माझ्या सख्ख्या बहिणी आणि आईने. शोधू तर कुठे किनारा शोधू?